ए I अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थव्यवस्थेला आणि समाजाला नवी दिशा देत असून ए आय तंत्रज्ञान शिकण्याचं आवाहन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे. आज नवी दिल्ली इथं राष्ट्रपती भवनात आयोजित skilling for A I readiness अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता सज्जतेसाठी कौशल्य या कार्यक्रमाला त्या संबोधित करत होत्या. विविध क्षेत्रांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचं महत्त्व वेगानं वाढत असल्याचं सांगत कृत्रिम बुद्धिमत्ता केवळ एक तंत्रज्ञान नाही तर देशात सकारात्मक बदल घडवून आणण्याची संधी आहे असं त्या म्हणाल्या. ए आयचा उपयोग सामाजिक आणि आर्थिक दरी दूर करण्यासाठी व्हावा, ए आयविषयी जाणून घेणं सर्वांसाठी गरजेचं झालं असल्याचं त्या म्हणाल्या.
भारत जैसे युवा देश के लिए एआई सिर्फ टेक्निक नहीं बल्कि सकारात्मक बदलाव का एक बड़ा अवसर है. भारत का ये दृष्टिकोण रहा है कि टेक्नोलॉजी लोगों को सशक्त बनाए, समावेश को बढ़ावा दे और सभी के लिए अवसरों का विस्तार करे. एआई का उपयोग सामाजिक, आर्थिक और टेक्नोलॉजी संबंधी दूरियां को कम करने के लिए होना चाहिए. इसका लाभ हर वर्ग के, हर आयु के लोगों, विशेषकर वंचित वर्गों के लोगों को तक पहुंचे, ये सुनिश्चित करना आवश्यक है.
यावेळी राष्ट्रपतींच्या हस्ते स्किल the nation challenge या अभियानाचा प्रारंभ झाला. या अभियानाचा उद्देश ए आयबाबत जागरूकता निर्माण करणं, आर्थिक आत्मनिर्भरतेला चालना देणं असल्याचं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी लवकरच कोलकाता ते गुवाहाटी दरम्यान.